नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maharashtra chalu Ghadamodi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली डिसेंबर 2024 महिन्याची फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीची पीडीएफ प्रकाशित झाली आहे. या पीडीएफमध्ये आपल्याला 1 ते 31 डिसेंबरचे महाराष्ट्राशी संबंधित सर्व चालू घडामोडीचे प्रश्न बघायला मिळतील. ही पीडीएफ जर तुम्हाला हवी असेल तर आपणाला फक्त 40 रुपये माझ्या 7499234739 फोनपे नंबरवर पाठवावे लागतील. मित्रांनो, आपण स्क्रीनवर दिलेल्या QR कोडद्वारे पण पेमेंट करू शकता. पैसे पाठवल्यानंतर तुम्हाला याच नंबरवर व्हॉट्सॲपला पेमेंट रिसीटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचे पैसे व स्क्रीनशॉट माझ्याजवळ पोहोचल्याबरोबर मी तुमच्या व्हॉट्सॲप नंबरवर ही पीडीएफ पाठवून देईल. मित्रांनो, होत असेल तर आपण सकाळी 9 ते 10 वाजताच्या दरम्यान पैसे व स्क्रीनशॉट पाठवावे, कारण या वेळात मी ऑनलाईन असतो. आणखी एक महत्त्वाची सूचना, या पीडीएफची किंमत 3 जानेवारीपर्यंत 40 रुपये राहील. त्यानंतर पीडीएफची किंमत 50 रुपये केले जाईल. तुम्हाला काही अडचण असल्यास व्हॉट्सॲपला मेसेजद्वारे कळवावे. कृपया कॉल करू नये. धन्यवाद.